सकाळी तो कंपनीतला आला, त्यांनी सांगितलं.
काय सांगितलं?
स्फोट झाला म्हणे कंपनीत.
पाहिलं तर त्या मुलीचा, सहारेच्या मुलीचा, यांच्या मुलीचा आज सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीच्या दिवशी हे ओव्हरलोड काम करायला लावते. सुट्टीच्या दिवशी घरी फोन करते का कामाला या. ती मुलगी आज आली आणि तिचा कार्यक्रम झाला. हे बरोबर नाही ना.
अड़तालीस आवर से वो घर नहीं आया है तो क्या समझेंगे वो ऑन ड्यूटी है या कोई हादसा हुआ है, वो सेफ है या नहीं है, कैसे पता करें सर?
Nagpur शहर येथून पन्नास किलोमीटरवरती बाजारगाव इथे सोलार इंडस्ट्रीजचा जो प्लांट आहे तिथे एक एक्सप्लोजन झाल्याने नऊ लोकांची मृत्यू झाली, ज्याच्यात सहा जे आहेत ते महिला आहेत. आपण त्या कंपनीच्या बाहेर आहात, गेट बंद करण्यात आला आहे. ते स्थानिक लोकांची मोठी गर्दी दिसायला मिळते. पोलीसही इथे आला आहे. जे स्थानिक लोक इथे आले त्यांची जी सुरक्षा आहे त्याची मागणी इथे करतायत, कारण अगोदरही असे ॲक्सिडेंट जे इन्सिडेंट आहे इथं झालेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला जानकारी दिलेली आहे की पाच लाख रुपयाचं जे इन कम्पेन्सेशन आहे ते मुआवजा जे लोकांची मृत्यू झाली आहे त्यांना देण्यात येत आहे आणि सखोल जी तपास आहे ह्या पूर्ण विषयाची ती तपास करण्यात येईल आणि कलेक्टर आणि नागपूर पोलीस हे तपास करणार आहेत. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे सध्या आणि एक दोन दिवसात हा जो विषय आहे तो विधानमंडलमध्येही येईल अशी आपल्याला आपण म्हणू शकतो की शक्यता जी आहे ते दर्शवली जाते आहे. आणि पोलीस बंदोबस्त इथे तैनात केलेला आहे, कारण पूर्ण जे स्थानिक लोक आहेत, राहणारे लोक आहेत, काम करणारे इतके जे लोक आहेत ते इथे आलेले आहे, इथे दिसून येत आहेत आणि त्यांची गर्दी जी आहे ते दिसत आहेत. खूप युवक जे आहेत, युवती युवक हे ह्या एक्सप्लोजन कंपनीमध्ये जे ड्रोन्स बनवणारी आणि एक्सप्लोजन बनवणारी कंपनी आहे इथे काम करतात आणि त्यांची अशी मागणी आहे की आमची सुरक्षा आणि काही झाला तर त्यासाठी जी मुआवजा आहे त्याची रक्कम जी आहे ती वाढवण्यात यायला पाहिजे, आम्हाला जे वेतन मिळतं ते वाढवण्यात यायला पाहिजे आणि त्या ही मागणी घेऊन इथे आक्रोशमध्ये आपण म्हणू शकतो की जे लोक आहेत ते लोक इथे दिसून येतात आणि एक दोन लोकांशी आपण जे आहेत संवाद करू. मराठीत सांगा आता इथे आणि आरामात सांगा, बस उभे राहा. कोण काम करतो तुमच्या इथे?
माई मा घरचे लोक आहे आणि माई वहिनी आहे. आम्ही इथं जवळपास आम्हाला झाले सात आठ वर्ष कंपनीत काम करू आलो आणि सात आठ वर्ष हे पंधराले आहे एक, एक आहे बुस्टरले, दोघी जणी आहे. एक मी होतो पहिले बार्लरले, त्याच्यानंतर बार्लरले आम्ही काम करतो. आम्हाला दहा हजार पेमेंट देते, दहा हजार पेमेंट देते. हे पन्नास हजार रुपये यायचं काम आहे, नाईट पाहिजे नाही. नाईट जर असली आम्हाला जागरण राहते. हे जर तुम्ही आम्हाला जागरण असले आमच्या अंधपत्रात होऊन जाते काही बी. मग तुम्ही काय म्हणता कसूर केला, आम्हाला लेखी द्या. आमच्यापासून लेखी घेते, तू गलती झाली म्हणते घरी जा, आम्हाला घरी पाठवते. मग यायचं वर्कर जे आहे, जे देखरेखवाले आहे, यायचं काम आहे ना, तर हे तुम्ही पहा.
काही वर्कर काम करू राहिली त्याच्याकडे जा, अरे बापू तुम्हाला जागरण आहे काय, दोन एक घंटा दोन घंटे दिले पाहिजे, नाही एक तर नाईट बंद केली पाहिजे.
किती कर्मचारी तुम अंदाजे काम करत असतात या फॅक्टरीमध्ये? अंदाजे किती टोटल कर्मचारी?
हा, इथं इथं सात वर्ष झाले.
नाही नाही, किती कर्मचारी आहेत?
इथं इथं जवळपास मला वाटते चार हजार असेल बा, तिन्ही शिफ्टचे
युवक आणि युवती खूप तरुण.
चार हजार जास्त असेल बा, जास्त आहे. आणि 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 आम्हाला दहा हजार पेमेंट देते, आम्हाला आमचा जीव जाते. आम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये पेमेंट पाहिजे.
ती होती आरकंडा सहारे.
किती वर्षापासून होते इथे कामाला?
चार वर्षापासून होती जी.
काय तू कोण सांगितलं तुम्हाला? आता सकाळी खबर कशी आली?
सकाळी तो कंपनीतला आला, त्याने सांगितलेली.
काय सांगितलं?
पोट झालं म्हणे कंपनीत.
कमलेश,
तर आता कुठे भेटायला मिळेल? कुठे हॉस्पिटलला जात आहे, कुठे जात आहेत?
त्यांना काहीच माहित नाही ना.
अजून काहीच माहिती नाही देऊन राहिले
खरं खरं पा
एक एक एक
कंपनीतले लोक.
एक मिनिट, खरं पाहिलं तर त्या मुलीचा, सहारेच्या मुलीचा, यांच्या मुलीचा आज सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीच्या दिवशी हे ओव्हरलोड काम करायला लावते. सुट्टीच्या दिवशी घरी फोन करते का कामाला या. ती मुलगी आज आली आणि तिचा कार्यक्रम झाला. हे बरोबर नाही ना. हे कंपनीवाल्यांना लक्ष ठेवायला पाहिजे ना. आता ती कमी वयाची आरती आमच्याच तालुक्यातील आहे, काटोल तालुक्यातील कामठीची, मासोद कामठीची, हे तिचे वडील आहे. तिची आई अपंग आहे, आज तीच कमावती होती आणि तिच्यासोबत असं घटना घडली. तिच्या आज सुटी तिची आज सुट्टीचा दिवस होता. अशा परिस्थितीमध्ये या कंपनीचं सगळं दुर्लक्ष आहे. आता मुआवजा देईन, सर्व देईल, घरी कमावणारं तीच होती एक, ती, ती स्वतःच.
कमवणार घरी कमवणारा किती?
अशा परिस्थितीमध्ये काय करेन ते कुटुंब?
क्या नाम है?
मेरा मेरा रानी राठौड़ है, मेरा भाई अंदर अर्जुन राठौड़ है, वो ट्वेंटी फोर आवर से वहाँ पे ऑन ड्यूटी है, पर अभी तक के उसका कुछ पता नहीं है, ना ही कंपनी वाले कुछ बता रहे, ना ही कॉल आया है। हम कॉल कर रहे हैं तो कॉल रिसीव नहीं हो रहा है। ये इनका मैनेजमेंट कैसा है जो स्टाफ रखता नहीं है, एक ही बंदे को, एक ही वर्कर को चौरासी आवर्स कैसे वर्क करा सकते हैं, जबकि मेंटली फिजिकली फिट होना चाहिए।
वो आप ऐसा कह रही हैं कि आपके भाई ने चौरासी our at a stretch काम किया हुआ है।
काम हाँ, यानी कि चौबीस आवर्स, अड़तालीस आवर्स हो गया है,
काल वीस घंटे झाले, अर्ध्या घंट्यासाठी आला आणि आणखी परत आला.
अड़तालीस आवर्स से वो घर नहीं आया है, तो क्या समझेंगे वो ऑन ड्यूटी है या कोई हादसा हुआ है, वो सेफ है या नहीं है, कैसे पता करे सर?
अक्सर स्टाफ का जो मोबाइल है वो रख लिया जाता है साइड.
हाँ, पहले पहले ही पहले ही बताओ इनको, पहले ही मोबाइल रख लिया जाता है, जमा करने के लिए बोला जाता है, अंदर नहीं लेके जाने देते हैं।
हाँ, गेट पे जमा करते हैं.
आपके भाई यहाँ पे क्या काम करते हैं?
वो प्रोडक्शन सुपरवाइजर है, अ, अपना प्रोडक्शन सुपरवाइजर है.
कुछ भी।
अच्छा,
और वो जो हादसा हुआ है उसमें उसके रिलेटेड है क्या, मतलब उसके आसपास काम करते हैं ऐसा?
हाँ, जो हादसा हुआ उसी प्लांट के साइड में पीपी चौदह नाम का प्लांट है, वहाँ पर वो काम करता है.
क्या मांग है अभी कंपनी से आपकी?
बस कंपनी से यही मांग है, जो भी हो उस जो काम कर रहा है उस बंदे को फैसिलिटीज दे, सेफ सही सलामत जो भी है, और उनके पेरेंट्स को भी फैसिलिटीज दे. ऐसा नहीं है कि वर्क करा लिया और भगा दिया, सैलरी दे दिया, उसी में सब कुछ हो जाएगा. और है ना, और स्टाफ मैनेजमेंट ठीक से रखा करो अगर रखना है तो, और वो भी पूरे फैसिलिटीज के साथ, लाइफ इंश्योरेंस वगैरह सभी दे वहाँ पे, चाहे वो कोई भी मजदूर हो, कोई भी छोटा बड़ा पोस्ट वाला हो, बस फैसिलिटी दे.